देशाच्या निवडणुकीत सर्वाधिक चर्चेचा विषय असेल तो म्हणजे electronic voting machine E V M. Lok Sabha आणि विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर विरोधकांनी पराभवाचं खापर ई व्ही एम मशीनवर फोडलं. विशेष म्हणजे Congress सुरुवातीपासून ई व्ही एमचा निकाल मान्य नाही. आता अमेरिकेच्या नॅशनल इंटेलिजन्सने ई व्ही एम मशीनवर शंका उपस्थित केली. ई व्ही एम हॅक करून निकाल बदलणं शक्य असा दावा केला. या दाव्यामुळं भारतातील विरोधकांच्या ई व्ही एम विरोधाला भविष्यात आणखी धार चढण्याची शक्यता आहे. अमेरिकेच्या नॅशनल इंटेलिजन्सच्या तुलसी गबार्ड यांनी ई व्ही एममध्ये सहजपणे हॅक करून निवडणुकीच्या निकालात घोटाळा केला जाऊ शकतो असा दावा केला आहे. यामुळे संपूर्ण अमेरिकेत मतपत्रिकेवर मतदान प्रक्रिया लागू करण्याची गरज व्यक्त केली आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या उपस्थितीत तुलसी गबार्ड यांचं मत व्यक्त केल्यानं ई व्ही एमच्या विश्वासार्हतेविषयी पुन्हा जगभरामध्ये चर्चा सुरू झाली. तुलसी गबार्ड यांनी ई व्ही एम मशीनविषयी उपस्थित केलेली शंका, त्यावरील मत हे समाज माध्यमांवरती वेगानं व्हायरल होऊ लागले. त्याचे जगभरामध्ये पडसाद उमटू लागले. विशेष म्हणजे तुलसी गबाई यांना समाज माध्यमामधून पाठिंबा देखील वाढू लागले. परंतु काहींनी तुलसी गबार्ड यांच्या शंकेमागं राजकीय अजेंडा असल्याची भावना व्यक्त केली. टेस्लाचे सीईओ इलॉन मस्क यांनी देखील गेल्या वर्षी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रावरती प्रश्न उपस्थित केले होते.